प्रभाकर लिमराज कांबळे. मी प्रभाकर लिमराज कांबळे. मी मागे शाळेमध्ये होतो. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाकूर या शाळेमध्ये मी माजी विद्यार्थी आहे. तर आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस शाळेत असं एवढा बदल नव्हता, कॉम्प्युटर नव्हते किंवा डिजिटल कुठं भिंतीवर असं काही लिहिलेलं नव्हतं. आता संपूर्ण शाळा डिजिटल झाली आहे. सर्व शिक्षकांची मेहनत आणि विद्यार्थ्यांची मेहनत आणि गावचं सहकार्य, पालकांमुळे गाव शाळा आज चांगली नावारूपाला येत आहे. त्याचा मला खूप अभिमान वाटतो. त्याचं सर्व श्रेय श्री पवळे सर यांना जात आहे, कारण की त्यांच्यामुळे या शाळेचं रंगरूप बदलत चाललेलं आहे. खूप छान शाळा झालेली आहे. मला खूप आनंद झाला.
मी या शाळेचा विद्यार्थी आहे आणि मी बऱ्याच दिवसानंतर इथं व्हिजिट दिलेली आहे. तर त्यातून मला असं दिसतंय की जी वसड शाळा होती ती आज हिरवळ दिसतीये. जिकडे तिकडे झाडे वगैरे लावण्यात आलेली आहेत. आतमध्ये कॉम्प्युटर वगैरे सगळं शिक्षण चालू आहे. त्यावेळेस आमच्या वेळेस काहीच नव्हतं इथे. पवळे सरांमुळं बरंच काही डेव्हलपमेंट केलेली आहे सरांनी. तर आम्हाला बरंच चांगलं वाटतं इथं येऊन, जरा मन समाधान झाल्यासारखं वाटतंय.